सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे लोडाच्या करंज्या. चला तर मग माझ्या किचनमध्ये आपण बघूया त्या कशा करायच्या ते. आज आपण करंज्या कोरड्या खोबऱ्यापासून बनवणार आहे. त्यासाठी मी दोन टेबलस्पून खसखस छान भाजून घेतलेली आहे. दोन असे डोल घेऊन मी त्याला छोटे तुकडे करून घेतले आणि मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेतली. आता ही पण मी भाजून घेत आहे. पाच सात मिनटं मंद आचेवर खोबरं भाजून घेतलं, त्यात मी खसखस मिक्स करत आहे. त्याच कढईत मी एक चमचाभर साजूक तूप घालते आहे आणि त्यात हा अर्धी वाटी रवा भाजून घेते आहे. मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर रवा पण मी भाजून घेतलेला आहे. मी आता हा रवा खोबऱ्यामध्ये मिक्स करते. रवा जर का जाडी असला तर दुधाचा शिपका मारून घ्या. दोन टेबलस्पून चारोळी घालते आहे. पाच सहा वेलदोड्यांएवढी त्याची पूड करून घालते आहे. अर्ध जायफळाची पण पूड करून घालते आहे. अर्धी वाटी मिल्क पावडर. आता सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून डाळीचं पीठ मी थोडंसं तुपात भाजून घेते आहे. दीड वाटी साखरेचा आपण पाक करणार आहोत. पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. गॅस ऑन केला आहे. आता आपण ह्याचा पाक करून घेऊया. पाक करताना वाटी आपली सेम हवी, नाही तर मापाचं प्रमाण बिघडू शकतं. भाजलेल्या बेसनात मी पूर्ण ते खोबरं मिक्स करते आहे, म्हणजे ते तूप जे लागलेलं आहे कडेला ते छान मोकळं होईल. पाच ते सात मिनटात पाक तयार होतो. आता हा पाक छान आपला तयार झालेला आहे. एक तारी पाक करायचा आहे. आपण बघू शकता त्याला एक तार आलेली आहे. आता हा तयार पाक आपल्याला त्या खोबऱ्याच्या मिश्रणावर टाकायचा आहे आणि सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून त्याचे ते कोरडं पण होईल आणि गोळे होणार नाही. नाहीतर गोळे झाल्यावर ते मोडायला मग खूप त्रास होतो आणि जर का आपण फिरवलं तर त्या चारोळ्या ज्या आहेत त्याचा चुरा होईल. दिवाळीत खूप साऱ्या फराळाच्या वस्तू असतात, त्यामुळे कोरड्या खोबऱ्याच्या करंज्या कराव्या आणि पिठी साखर घालून केल्या तर त्या अशा भुसभुशीत होतात. पाकाची Karanji छान ओली होते. दोन चमचे तूप घालून घेतलं आहे आणि बदाम आणि काजू मी तळून घेते आहे. बदाम अख्खे तळल्यामुळे त्याचे तुकडे करून घेत आहे. बदाम, किसमिस, काजू आणि पिस्ते घेतलेले आहेत. हे सर्व सारणात घालून घ्यायचं आहे. कारण मी आता हाताने मिक्स करून घेते. दिवाळीच्या वेळी मावा किंवा खवा खराब येतो म्हणून आपण मिल्क पावडर जरूर टाकावी.
दीड वाटी मैदा आणि दीड वाटी रवा घ्यायचा आहे. मी फुलपात्राने एक एक फुलपात्र घेतलं आहे. चवीला थोडंसं मीठ घालायचं आहे. छान मिक्स करून घ्या. मोहन मी तुपाचं घालणार आहे. मोहन म्हणजे गरम केलेले तूप किंवा तेल. आता ते मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडं कमी घेतलं आहे, थोडंसं वगळून ठेवलं आहे. छान मिक्स करायचं आहे, अंदाज बघायचा आहे. जास्त मोहन झालं तरीसुद्धा ती पारी जी असते आपली ती चिकटत नाही, कमी झालं तर खुसखुशीत होत नाही, म्हणून बरोबर अंदाजाने घालायचं आहे. पाणी घालताना अगदी छोटं भांडं घ्या. मी मग्गाभर पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार झाला आहे, पाव मग्गा पाणी उरलेलं आहे. आता या गोळ्याला अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. चार टेबलस्पून मी साजूक तूप घेतलं आहे. तीन टेबलस्पून मी पिठी घालून घेते आहे. साटं तयार करतो आहे. ह्याला छान फेटून घ्यायचं आहे. आता आपण करंज्या करायला सुरुवात करू. मी पाच गोळे असे करून घेतलेले आहे पोळीच्या आकाराचे. आता आपण ह्या पाच पोळ्या लाटून घेणार आहे आणि मग त्या पोळ्यांना आपण साटं लावून एकावर एक ठेवून असे लोडाचे चिरोटे करणार आहोत. पोळ्या अगदी पातळ लाटायच्या आहेत. पोळ्या लाटणं झालेल्या आहे. जे तयार केलेलं साटं आहे ते पोळीच्या अगदी कॉर्नर पर्यंत पसरवायचं आहे आणि त्यावर मी ठेवणार आहे दुसरी पोळी. ती जर का थोडीशी छोटी वाटली तर पुन्हा एकदा लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. पुन्हा मी साटं पसरवणार आहे. तिसरी पोळी ठेवलेली आहे, पुन्हा साटं पसरवलं, चौथी पोळी ठेवली आहे, पुन्हा साटं पसरवून घेतलं आहे आणि त्यावर मी पाचवी पोळी ठेवली. आता घट्ट असा रोल तयार करायचा आहे. रोलला असं छान थोडंसं ओढून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते पदर वेगळे होणार नाही आणि मध्यभागातून त्याला कापून घ्यायचं आहे. आता ही कापलेली जी साईड आहे ती आपल्याला खाली ठेवून असे पोळी लाटायची आहे. छोटे तुकडे मी करून घेतले आहे, आपण बघू शकता. ही जी उघडी बाजू आहे कटवाली ती खाली ठेवायची, म्हणजे बंद बाजूतून सारण निघणार नाही. जी बंद बाजू आहे ती आतल्या बाजूला ठेवायची, म्हणून मी असे बरोबर तसंच खाली ठेवून ठेवते आहे. अशा सर्व पोळ्या लाटून घ्यायच्या आणि मग आपल्याला करंज्या तयार करायच्या आहेत. पोळ्या लाटणं झालेलं आहे. आता मी तुम्हाला भरणं दाखवते. पारी घ्यायची, त्यात कॉर्नरला दूध लावायचं, मध्यभागी सारण ठेवून त्याचे दोन्ही कॉर्नर बंद करायचे, त्यामुळे ते सारण बाहेर येणार नाही. जर का दुधाचा हात लावला नाही तर तुपामध्ये आपलं ती Karanji आहे ती उघडू शकते, त्यामुळे बिलकुल लक्षात ठेवून कॉर्नरला लावायचं. कातण्याने मी कापून घेतले आहे.
आता मी आपल्याला दुसरा प्रकार दाखवते. आपण दोन पोळ्या लाटून घेणार आहे. त्या एकावर एक ठेवून त्याला पूर्ण साटं पसरवून रोल करणार आहे आणि त्याचे तुकडे करून Karanji बनवणार आहे. रोल आपला तयार आहे. आता एक इंचाचे तुकडे करून घेतले आणि त्याला तसंच सरळ, त्यालाही छान पदर सुटलेले आहे, सरळ असाच लाटून घेतो आहे आणि एकाला अशी तिरपी घडी करून लाटून घेतो आहे आणि त्यात कॉर्नरला दूध लावून सारण भरून घ्यायचं आहे आणि फोर्कनी मी त्याच्यावर डिझाईन करणार आहे. दुसरी पण चौकोनी घडी असल्यामुळे तिरपे असे कॉर्नर मिळवायचे तर तो आपोआप त्रिकोण बनतो आणि मग थोडंसं शेप त्याला देऊन द्यायचा आणि मग ती पण Karanji तयार करून घेतली. आता आपण करंज्या तळून घेणार आहे. कढई ठेवली आहे, त्यात साजूक तूप घालून घेतलं आहे, गरम करून घेतलं आहे आणि गॅस मंद करून आपल्याला Karanji घालायची आहे. आणि हे बघायचं आहे की सारण बाहेर येत तर नाही. सारण जर बाहेर आलं तर त्या सारणामुळे त्या करंजीवर असे काळे डाग पडतात आणि कडवट पण चव येते. त्यामुळे आपल्याला खूप सावधानता त्याच्यात बाळगायला पाहिजे आणि मंद आचेवर ठेवून आपल्याला झाऱ्याने त्या करंजीवर असं तूप उडवत राहायचं आहे. त्यामुळे सगळे पदर छान सुटतात आणि खुसखुशीत ही Karanji होते आणि Karanji कुठेही कच्ची राहत नाही, नाहीतर वरून Karanji होईल आणि आतमध्ये त्याला जाडी असल्यामुळे, पदर सुटल्यामुळे त्याचा थिकनेस वाढतो, तर ती Karanji आपली आतून कच्ची राहू शकते. त्यामुळे तांबूस रंग येईपर्यंत गुलाबी रंगावर आपल्याला ही Karanji तळून घ्यायची आहे. दहा मिनटं तरी आपल्याला तुपामध्ये ती तळायची आहे. Karanji कशी भरायची हे पण मी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. काट्याने त्याच्यावर डिझाईन कसं काढलं हे पण दाखवलेलं आहे. आणि अशा मी सर्व करंज्या मंद आचेवर तळून घेतले आहे आणि खूपच खुसखुशीत आणि खूप सुंदर असे पदर सुटलेले अशा करंज्या झालेल्या आहे. वरून जरी त्याला दिसले नाही तरी खाताना त्याचे छान पदर दिसत होते, कारण कटवाली बाजू जर का आपण त्या तुपात घातली तर त्या तुपात घुसतं आणि खूप अशा तुपकट त्या होतात. म्हणून या चिरोट्याच्या सारख्या मी करंज्या केल्या आहे.
आपल्याला ही रेसिपी नक्कीच आवडेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, खुश राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.